श्री स्वामी समर्थ. या 4 वस्तू कोणालाही देऊ नका, माता लक्ष्मी होईल नाराज आणि घरामध्ये येईल गरिबी. काही वस्तू असतात की ज्यांच्याशी आपलं भाग्य, आपलं नशीब हे जोडलेले असतं आणि म्हणून अशा वस्तू या आपल्या स्वतःच्या मालकीचे असतात. त्या वस्तू आपण इतर कोणाशीही शेअर करू नका, इतर कुणालाही देऊ नका. मग तो आपला चांगला मित्र असू द्या, चांगली मैत्रीण असू द्या किंवा आपला जवळचा एखादा नातेवाईक किंवा पाहुणा असू द्या, कोणाशीही आपण या वस्तू शेअर करू नका. या वस्तू वाटून घेतल्याने किंवा या वस्तू दुसऱ्याला दिल्याने आपण आपलं नशीब, आपलं भाग्य हे दुसऱ्याला देत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपलं नशीब मग आपल्याला साथ देत नाही. आपल्या घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येते आणि मग आपण म्हणतो की माता लक्ष्मीचा आशीर्वाद आम्हाला कसा काय मिळत नाही. चला तर पाहूया की या वस्तू कोणत्या आहेत. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिली वस्तू आहे ती महिला वर्गाची संबंधित आहे. महिला वर्गाने त्यांच्या पायातील जोडवे हे कधीही कुणालाही देऊ नये. याचं कारण असं आहे की हे पायातले जोडवे हे सौभाग्याचं लेण मानलं जातं. महिलांशी संबंधित ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्या अशा काही वस्तू असतात, जसं की जोडवी झाली किंवा मंगळसूत्र असेल किंवा जोडवी असतील तर या वस्तू विवाहित स्त्रियांनी कधीही कोणाशीही शेअर करू नये. मग तुमची जवळची मैत्रीण असू द्या किंवा मग तुमचा एखादा जवळचा पाहुणा असू द्या किंवा तुमचा एखादे जवळचे नातेवाईक असू द्या, या वस्तू शेअर केल्याने, दुसऱ्याला दिल्याने तुमच्यामधील आणि तुमच्या पतीमधील म्हणजे पती-पत्नीमधील प्रेमामध्ये दुरावा निर्माण होतो, प्रेम कमी होत आणि मग बऱ्याचशा घटना अशा घडल्यात की अगदी घटस्फोटापर्यंत हे प्रसंग जातात. आणि ज्या ठिकाणी पती-पत्नीमध्ये सौख्य नसतं, प्रेम नसतं, अशा घरामध्ये सतत वादविवाद होत राहतात आणि मग ज्या ठिकाणी वादविवाद होतात, अशांती असते, अशा ठिकाणी माता लक्ष्मी राहणं पसंत करीत नाही. ती त्या घरातून कधीच निघून गेलेली असते.
दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे की आपल्या घरामध्ये जर लहान लहान मुले असतील तर बऱ्याचदा असं होत की आपण आपल्या मुलांनी वापरलेली कपडे किंवा असे कपडे की जे त्यांना आता फिट बसत नाही किंवा त्यांना आता बसत नाहीये, तर असे कपडे हे दान म्हणून गरिबांना दिले जातात. तर लक्षात घ्या की आपलं मूल जोपर्यंत 9 वर्षाचं किंवा 11 वर्षाचं होत नाही तोपर्यंत त्यांची कपडे कोणालाही देऊ नका, दान म्हणून सुद्धा देऊ नका. आपल्या मनामध्ये परोपकाराची भावना नक्की असेल की गरिबांना थोडी मदत होईल. जर आपल्याला मदत करायची असेल तर आपण या गरिबांसाठी नवीन कपडे घेऊन द्या, काही हरकत नाही. मात्र ज्यावेळी तुम्ही तुमच्या 9 किंवा 11 वर्षांपर्यंतच्या मुलांचे कपडे त्यांना देता त्याचा थेट परिणाम हा तुमच्या मुलाच्या भाग्यावर असतो, त्याच्या नशिबावर होत असतो. तुम्ही पाहिले असेल की ज्या ज्या वेळी तुम्ही अशा प्रकारे कपडे दान म्हणून देता, काही दिवसातच तुमचं मूल आजारी पडतं, तुमचं मूल किरकिर करू लागत, ते स्वस्थ राहत नाही आणि याचं कारण तेच आहे. आणि म्हणून आपल्या मुलाच्या भाग्याशी तुम्ही असा खेळ करू नका. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही दुसऱ्याला कपडे दान म्हणून देताना म्हणजे 11 वर्षे पुढील जी मोठी मुले आहे तर तुम्ही एखाद्याला कपडे दान म्हणून देता तेव्हा हे कपडे साफसुथरे करून म्हणजेच अगदी स्वच्छ करून धुवून ते कपडे आपण दान म्हणून द्यायला हवे. अगदीच चोळामोळा झालेले आणि कसेतरी अस्ताव्यस्त पडलेले, फाटलेले, तुटलेले कपडे आपण दान म्हणून देऊ नका. अशाने आपल्याला पुण्य तर लाभणार नाहीच, मात्र आपल्या भाग्यामध्ये मोठी घसरण यामुळे होते. अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या या ज्या चपला असेल किंवा बुटे असतील हे आपण कधीही कुणालाही दान म्हणून देऊ नये. जुन्या चपला बुटे सुद्धा देऊ नये आणि त्याचबरोबर नवीन घेऊन सुद्धा गिफ्ट म्हणून या चपला किंवा बूट आपण अजिबात देऊ नका. या पाठीमागे अनेक कारण आहेत की ज्याचा परिणाम तुमच्या भाग्यावर होतो. हे मात्र लक्षात ठेवा, चप्पल किंवा बूट या वस्तू कधीही दान म्हणून द्यायच्या नसतात.
पुढची गोष्ट अत्यंत महत्त्वाची की झाडू. लक्षात घ्या, आपण आपल्या घरामध्ये जो झाडू वापरतो तो आपण चुकूनही कोणालाही थोड्या वेळासाठी सुद्धा देऊ नका. बऱ्याचदा अस होतो की शेजारी किंवा आपल्या इथे लोक असतात, आपले इतर जे लोक असतात की ते आपल्या घरातील झाडू मागतात थोड्या वेळासाठी. तर लक्षात घ्या की झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामध्ये प्रत्यक्ष माता लक्ष्मीचा वास असतो. तुम्ही पाहिलं असेल की भारतीय धर्म परंपरेमध्ये बरेचसे सणोत्सव असे आहेत की त्यावेळी आपण या झाडूची पूजा करतो. याचं कारण तेच आहे की या झाडू मध्ये प्रत्यक्ष माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. असा हा झाडू जर आपण इतरांना दिला तर लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी संपत्ती ही इतरांबरोबर वाटून घेत आहात. आणि मग पुढे जाऊन जर तुमच्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य निर्माण झालं तर त्यासाठी केवळ तुम्ही जबाबदार असता. तुम्हाला जर झाडू वगैरे दान द्यायचाच असेल तर लक्षात घ्या, तो आपण मंदिरामध्ये दान द्यायचा असतो. कोणत्याही दिवशी, एखाद्या शुभ दिवशी, ज्या ठिकाणी शुभ मुहूर्त आहे अशा दिवशी जर तुम्ही झाडूच दान एखाद्या मंदिरांमध्ये केलं आणि ते गुप्तदान असावं, म्हणजे ते दान तुम्ही शक्यतो पहाटे करावं, सूर्योदयापूर्वी, की जे कोणालाही समजू नये. तर असम झाडूच गुप्तदान केल्याने खूप शुभ फळ मिळतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य निर्माण होत. हे झाडू दान करणार आहे ते नवीन असतील याची आपण काळजी घ्यायला हवी. त्यापुढची एक गोष्ट आहे की पैसे उधार दे. तर पैसे उधार देताना ते कधीही तुम्ही मंगळवारच्या दिवशी देऊ नका, कारण मंगळवारी दिलेले पैसे हे परत येण्याची सुत्रम शक्यता नसते, अजिबात शक्यता नसते. धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, अनेक पुराणांमध्ये याचे उल्लेख आढळतात की पैसा किंवा लक्ष्मी किंवा धान्य हे तुम्ही उधार देणार आहात एखाद्याला, ते जर तुम्ही मंगळवारी दिल तर ते परत येण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात.
खूप प्रयत्न करून आणि उशिरा हे पैसे आपल्याला परत मिळतात. आणि म्हणूनच मंगळवारी पैसे धान्य कधी कोणाला उधारीवर देऊ नका. आणि मग काही लहान सहान गोष्टी जसे की आपल्या डोक्यावरील टोपी आहे जी अनेकजण एकमेकांना शेअर करतात. लक्षात घ्या की आपल्या कपाळावर आपलं भाग्य लिहिलेलं आहे आणि म्हणूनच अशी टोपी सुद्धा आपण कधीही कोणासोबत शेअर करू नका. या गोष्टी तुम्हाला श्रीमंत बनवतील. प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपल्याकडे भरपूर पैसा असावा, आपल्या कुटुंबाच्या ज्या काही गरजा आहे किंवा आपल्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. प्रत्येकाच्या जीवनात पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. हा पैसा मिळवण्यासाठी आपण आयुष्यभर मेहनतही करतो, कष्टही करतो. पैसा कमावणं तर कठीणच, पण त्याही पेक्षा पैसा टिकवणं जास्त कठीण. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माता लक्ष्मी चंचल आहे, ते एका ठिकाणी जास्त दिवस थांबत नाही असं म्हटलं जातं. अशा वेळी घरात आपल्याला माता लक्ष्मीला टिकवून ठेवायची असेल म्हणजेच माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असावा असे आपल्याला वाटत असेल तर काही गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात, जेणेकरून माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये निवास करील, तिचा शुभ आशीर्वाद आपल्या घरावर राहील. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या गोष्टी. मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की माता लक्ष्मीच आगमन आपल्या घरामध्ये व्हावं आणि कायम माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये वास्तव्य असावे, यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात काही छोटे छोटे उपाय आपण करून बघायचे आहेत. काही छोटे छोटे नियम ही पाळायचे आहेत. त्याच नियमापैकी एक नियम म्हणजे जर तुम्हाला वाटते की तुमच्या घरामध्ये धनवृद्धी व्हावी त्यासाठी देवघरात जो दिवा तुम्ही लावता त्यामध्ये कापसाची वात न लावता लाल धाग्याचे वात तिथे लावायचे आहे. रोज असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मी लाल रंग खूप आवडतो. आपण घरात लाल रंगाची वाट लावल्याने माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते असं म्हटले जात.
त्याचबरोबर आपण दळण करत असताना बरेच जे धान्याचे कण असतात, गहू असतील, ज्वारी असेल, ते कण कचऱ्यात जातात. किंवा जेव्हा तुम्ही तांदूळ धुवून असता तेव्हा पाण्याबरोबर काही तांदळाचे दाणे देखील वाहून जातात किंवा काही घरांमध्ये अन्न रोज वाया जात. अशा प्रकारे जिथे अन्नाचा अपमान केला जातो तिथे माता लक्ष्मी कधी राहत नाही. याउलट जिथे अन्नधान्याचा मान सन्मान केला जातो, अतिथीचा आदर सत्कार केला जातो, तिथे माता लक्ष्मीचा वास सदैव असतो. ज्या घरात सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी घरातील सदस्य झोपतात किंवा जेवण करतात किंवा एकमेकांमध्ये वादविवाद घालतात, अशा ठिकाणी सुद्धा साक्षात भगवान विष्णू जरी असले तरी माता लक्ष्मी इथे थांबत नाही असं म्हटलं जातं. कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि आपण तिच्या स्वागतासाठी सज्ज असले पाहिजे. आपण जर त्यावेळी घरात झोपलो किंवा जेवण करत असलो किंवा एकमेकाशी वाईट भांडत असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही अशी मान्यता आहे. सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताचे वेळी आपण कधीही झोपू नये, भोजनही करू नये. तसेच सूर्यास्तानंतर घरामध्ये झाडूही मारू नये. सूर्यास्त होण्यापूर्वीच घर झाडून स्वच्छ करा. तिन्ही सांजेच्या वेळी आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे ते उघडे ठेवाव, कारण माता लक्ष्मी येण्याचे ते वेळ असते. त्याचबरोबर मुख्य दरवाजाजवळ माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक द्वीप ही तुम्ही प्रज्वलित करून ठेवू शकता. हिंदू संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचे स्वरूप मानला जातो, त्यामुळे झाडूला चुकूनही लाथ मारू नये, पायाने स्पर्श करू नये. झाडूचं काम झाल्यावर तो अशा ठिकाणी ठेवावा जिथे कुणाच्याही नजरेस पडणार नाही. झाडू ठेवताना नेहमी आडवा ठेवावा. ज्या घरात झाडू नेहमी उभा ठेवला जातो त्या घरातली माता लक्ष्मी स्थिर राहत नाही तो म्हटल जात. आपलं घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं असावा. असं म्हटलं जातं की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही, म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवा. मंडळी, त्याचबरोबर तुम्ही जेव्हा कधी बँकेत पैसे भरायला जाल तेव्हा मनातल्या मनात महालक्ष्मीचे मंत्राचा जप अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला बँकेत पैसे भरण्याची संधी मिळत राहते असं म्हटलं जातं. त्यात तुमचा बँक बॅलन्स वाढत राहतो. बुधवारच्या दिवशी आपण कोणालाही पैसे उधार किंवा उसने पैसे देऊ नये, कारण त्या दिवशी दिलेले पैसे परत मिळत नाहीत, ते बुडतात. त्यामुळे चुकूनही बुधवारी कुणाला चुकूनही पैसे उधार देऊ नये. तसेच जर तुम्हाला उधार पैसे घ्यायचे असतील तर ते घेतल्यावर त्यातील 50 रुपये किंवा 100 रुपये परत देऊन टाका, त्यामुळे तुमचे कर्ज लवकर फिटते. तसेच घरातील स्त्री स्वयंपाक करत असते तेव्हा पहिली पोळी किंवा भाकरी असो ती गोमातेला नक्की खाऊ घालावी आणि त्याची पूजा करावी. त्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. तर मंडळी, तुम्ही या काही छोट्या छोट्या गोष्टी करून पहा, त्यामुळे तुमच्या घरात नक्कीच प्रसन्नता येईल. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.